आपण पाहत आहात महाराष्ट्रातील लोकप्रिय news channel Maharashtra news eighteen. Sant Gajanan Maharaj English स्कूलमध्ये शिवजयंती उत्साहात साजरी. विद्यार्थ्यांनी सादर केला छत्रपतींचा जिवंत देखावा. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मदिनी संत गजानन महाराज इंग्लिश स्कूल शेगाव येथे सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून राजे छत्रपतींचा जिवंत देखावा सादर करीत शिवजयंती उत्साहात साजरी केली. दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी श्री संत गजानन महाराज इंग्लिश स्कूलच्या भव्य प्रांगणात मुख्याध्यापिका कविताताई पाटील यांच्या मार्गदर्शनात स्कूलमध्ये मोठ्या उत्साहात शिवजन्मोत्सव साजरा करण्यात आला. राजे छत्रपती यांच्या वेशभूषेतील वर्ग नऊच्या विद्यार्थी अनिरुद्ध राधिका नानाराव पाटील यांनी छत्रपतींचा पराक्रम व तेजस्वी व्यक्तिमत्वाचे दर्शन घडवले. मावळ्यांच्या भूमिकेत गजेंद्र कैलास लोखंडे व विराज नितीन पोहरे यांनी चांगली भूमिका निभावली. तसेच शिवकन्या कुमारी कादंबरी ज्ञानेश्वर ढमाळ या चिमुकलीने महाराजांची शिवगर्जना करीत सर्व विद्यार्थ्यांमध्ये स्फुरण निर्माण केले. काही विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनातील प्रसंग.